sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. कुडाळ तालुक्यातील नोंदणीकृत कामगारांना शासनातर्फे मोफत भांडी संच आणि सेफ्टी किटचे वाटप करण्यात येत आहे. या दरम्यान कुडाळ येथील महालक्ष्मी हॉलमधील वाटप केंद्रावर काल रात्रीपासूनच कामगारांच्या रांगा लागल्या होत्या. आजही सकाळपासून कामगारांची मोठी गर्दी दिसून आली. तर अर्ज नोंदणीसाठी असणारी ऑनलाईन सेवा ठप्प झाली होती. यामुळे अनेक कामगार यापासून वंचित राहणार होते. या दरम्यान उद्धव ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय पडते, युवासेना जिल्हाप्रमुख मंदार शिरसाट, तालुका प्रमुख राजन नाईक, गोट्या चव्हाण यांनी वाटप केंद्रावर धडक दिली. याबाबत कामगार कल्याण मंडळाचे ऑपरेटर कौस्तुभ लवेकर यांच्याशी ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी चर्चा केली. एकंदरीत वाढती कामगारांची गर्दी आणि सर्व्हर डाऊन यामुळे कामगार कल्याण मंडळाच्या अधिकाऱ्यांचे हाल झाले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पडते यांनी कामगार कल्याण मंडळाच्या अधिकाऱ्यांना तसेच उपस्थित पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. त्यानंतर येथील नोंदणीकृत कामगारांच्या नोंदणीचे काम सुरळीतपणे सुरू झाले.
माणसं उद्या दोन वाजता पण जातली.
नाही सर, ऑफलाईन ऑफलाईन तर
तुम्ही आहे का? नाही, लोक- लोकांकडे आम्ही जनतेसमोर आम्ही आलो.
तुमचा अधिकारी कोण आहे?
कोण अधिकारी? अधिकारी सांगा, अधिकारी बोलवा, बोला अधिकारी.
कोण अधिकारी आहे? अधिकारी कोण आहे? तुम्ही अधिकारी आहात
मग हे काय करणार तुमचं? तुम्ही हे कधीपासून तरी उभे करून ठेवलं तुम्ही.
ऐका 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 तुमचं तुमचं तुम्ही ते जनतेसाठी आहे, बरोबर? जनता जर समजा भिजत असेल काय तर त्याला जबाबदार कोण?
काय नाही, कोणताही व्यवस्था करू शकता.
आता ह्या ठिकाणी समजा आता पूर आला, अचानक पाणी आलं, त्याला जबाबदार कोण?
कशी पद्धत आहे? त्याच्या हॉलमध्ये तुम्ही घ्या ना, थांबूया ना हॉलमध्ये, तुम्ही थांबूया ना.
ऐकून घ्या, तुमच्याकडे तुमच्या जवळ वीज पुरवठा नाही.
साहेबांनी सांगितलं, तुम्ही वरिष्ठांशी बोललात का?
ऐकू ऐकून घ्या साहेब, ऐकून नाही साहेब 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 नाही नाही
वरिष्ठांशी बोललात तुम्ही? तुम्ही वरिष्ठांशी हो, तुम्ही बॅच करून बॅच करून नियोजन करणे हे तुमचं काम होतं.
ऐकून आमचा आता आमचं ऐकून घ्या. तुमच्याकडे यादी बनवली नाही, तुमच्याकडे काय नाही, तुम्ही त्यांना कळवलं की नाही?
मग वरिष्ठांशी बोलला तुम्ही या संदर्भात की वेबसाईट बंद आहे का काय?
नाही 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 आणि
असं कसं काय? समर्पक
ना ऑर्डर आली की पोलीस मारामारीमध्ये लफडी झाली पोलीस पोलीस कधी येतात?
ऐकून घ्या, ह्या साहेबांचं वरिष्ठ कोण आहे? हे वरती कळवलं की नाही? त्यांनी वरती कळवलं पाहिजे ना.
पोलीस कधी येतात? इथं वाद घालून आले
समर्पक उत्तर द्यायला पाहिजे.
सांगताय
तुम्ही काही सांगणार नाही, वरिष्ठांना सांगायला पाहिजे का नको साईट बंद आहे का काय?
तुम्ही त्यांना समजून सांगितलं तर पोलीस कशाला येतात? पोलीस कधी येतात मला सांगा बरं.
आहे काय
मग माझ्याकडे तुम्ही म्हणता तुम्ही
जरा ऐका. माझं एक मिनिट ऐका हो. आता तुमचं झालं का सगळ्यांचं?
बोला बोला बोला
आता ऐकाल का शांतपणे? मला काय ऐका. हा
मॅडम, हे तो वेळ लागला.
थांबा जरा, आता कोणीही मध्ये बोलणार नाही.
बोला बोला.
माझं पटलं तर तुम्ही होय म्हणा. हा, आता ह्यांनी ते पेपरमध्ये दिलं, काय दिलं, लोक आलेले आहेत हे आहे. आता सकाळी तुमची साईट बंद, साईट बंद असल्यामुळे कुठे हे वाटप वगैरे या गोष्टी पॉसिबल नाही. आता आपण काय करू की जे खाली लोक आहेत त्यांना रांगेत इथं बसवू, त्यांचं आज रजिस्ट्रेशन करून घेऊ, त्यांना एक टोकन नंबर दिला जाईल आणि ज्यावेळी ह्यांची साईट ओपन होईल ते अगोदर ह्यांना माहिती पडेल, त्यानंतर हे पेपरला देतील किंवा संबंधिताचे नंबर घेतले त्याच्यावर मेसेज जाईल.
घरपोच करायला सांगा त्यांना.
कुठं
हा यांचे
आता घरपोच करा, वेळेला
ऐका
ह्या
प्रत्येक
ऐका ऐका ऐका
ह्या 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 यांच्याजवळ सुविधा आहे घरकुल करण्याची, करते सुविधा,
ते ते बघू
घरपोच करा तुम्ही.
बरोबर ना?
आपण पहिलं रजिस्ट्रेशन तर करून घेऊ.
घ्या ना रजिस्ट्रेशन, घ्या ना
मग एक काम करा, इथे खुर्ची म्हणायला सांगा सगळे.
ऐका हो, ऐका मालक, ऐका हो, खुर्च्या खुर्च्या काय आहेत, ब- बसू शकतात ना खाली.
घ्या ना रजिस्ट्रेशन, घ्या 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 त्यांना बोला बोला बोलू दे, असेच बसते कुठे
नाही, कसं आहे, हॉल घेत नाही.
साडेआठपासून आम्ही काम चालू केलं तेव्हा स- सकाळी साईट बंद करण्यात आली होती शासनामार्फत, त्याच्यामुळे थोडीशी गडबड झाली. त्याच्यानंतर आम्ही थोडंसं ऐक हे पब्लिक कोण ऐकत नव्हते म्हणून आम्ही थोडंसं पोलिसांचं सहकार्य मागितलं. त्याच्यानंतर आता साईट परत पूर्ण सुरू झालेली आहे, त्याच्यामुळे आता नीट सुरळीत सगळं कार्यक्रम चालू आहे. आता जे कोण हे असतील कामगार कल्याणमार्फत मंडळी आलेली असतील त्यांना सर्व साहित्याचं वाटप करण्यात येणार आहे.
तरी आता किती लोक असतील, काय नोंदणी, किती जणांची नोंदणी झाली
साडेचारशे ते पाचशे जणांची नोंदणी आजच्या दिवसात पूर्ण होईल.
आणि हा कार्यक्रम किती दिवस असणार आहे?
हा कार्यक्रम अठ्ठावीस तारखेपर्यंत होणार आहे.
तुमचं नाव आणि पद कसं?
मी कौस्तुभ लवेकर, इथलं ऑपरेटर.
तालुक्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी तेवीस, चोवीस, पंचवीस असे तीन दिवस महालक्ष्मी हॉलमध्ये शासनामार्फत भांडी वाटप आणि संच किट वाटप वाटप करण्याचं शासनानं अधिकृत नोंदणी कामगारांना आज कालपासून बोलवलेलं होतं. आजपासून आज बोलवलं असताना रात्री दोन वाजल्यापासून जवळजवळ कामगार अगदी लाईन लावून तिथे उभे आहेत. अशा परिस्थितीमध्ये सकाळी आठ ते नऊ वाजता अधिकारी येऊन त्या सर्व तीनशे कामगारांना असं सांग- कामगारांना सांगण्यात आलं की आता आमची साईट बंद पडलेली आहे, त्यामुळे साईट चालू झाल्याशिवाय तुम्हाला संच आणि भांडी वाटप होऊ शकत नाही, त्यामुळे तिथे इथून जावं. त्यावेळी कामगार अक्षरशः मेटाकुटीस आले होते आणि अधिकाऱ्यांनी म्हटलं आम्ही लांब लांबच्या गावातून इथे आलेलो आहोत, आम्हाला त्वरित तुम्ही ऑनलाईन जर तुमच्याकडे सुविधा नसली तर ऑफलाईन सुविधा देऊन तुम्ही आमचं रजिस्ट्रेशन करून द्या. पण असे असताना दहा ते दहा साडेदहा पर्यंत अधिकारी वर्गाने पोलिसांना पोलिसांच्या बळावर वाटून त्या सर्व कामगारांना इथे तुम्ही थांबायचं नाही म्हणून दम देण्यात आला, पोलिसी बळाचा वापर करण्यात आला. ही गोष्ट आम्हाला कळल्यानंतर ताबडतोब मी स्वतः आणि आमचे तालुका राजेंद्र नाईक, मंदार शिरसाट वगैरे सर्व शिवसैनिक तिथे ताबडतोब आम्ही गुलमोहरकडे धाव घेतली. अधिकाऱ्यांना आम्ही जाब विचारलं आणि पोलिसांना आम्ही असं विचारलं की तुम्ही आता पोलिसांची इथं गरज काय? हा कामगार काय स्वतः इथे जो आलेला आहे सर्वसामान्य गरीब कामगार आहे, तो किट संच मागणीसाठी आलेला आहे, त्याला भांडी मागणीसाठी आलेला आहे, असं असताना तुम्ही त्यांच्या बळजबरी का करता? त्यानंतर आम्ही ताबडतोब त्यांना बोलवून घेतलं आणि आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं आणि पोलिसांना पण सांगितलं त्यांना तुम्ही ताबडतोब आतमध्ये घ्या आणि त्यांचं रजिस्ट्रेशन करून घ्या. मग त्यानंतर अधिकृत पोलीस पी एस आय आणि सर्व अधिकाऱ्यांनी त्यांना आत घेतलं गेलं आत घेतलं गेल्यानंतर त्यांची नोंदणी करण्यात आली आणि आम्ही आमची अशी एक मागणी आहे शासनाकडे की त्वरित त्यांनी त्या सर्व कामगारांना घरपोच वस्तू कराव्यात की जेणेकरून त्यांनी त्याला इथे लाईनीत राहू नये. जबरदस्ती म्हणजे कुठेतरी हे हे भाजपला आपण वाटप करतो असे भाजपला स्वतःला क्रेडिट घेण्यासाठी हा प्रयत्न आहे. ही योजना आहे, शासन कुठलं जरी आलं तरी योजना ही कामगारांसाठी राबवली जाते, त्यामुळे कुठल्या पक्षाने वैयक्तिक क्रेडिट घेण्याची गरज नाही. आणि आता खऱ्या अर्थाने आज तो खऱ्या अर्थाने तो कर्म कामगारांना त्रास झाला म्हणून मी आज स्वतः अधिकाऱ्यांचा मी निषेध करतो, कारण रात्री एक वाजल्यापासून ते लाईनीत उभे आहेत, पावसात भिजतायत, तरी पण त्यांना त्या हॉलमध्ये घेतलं गेलं नाही आणि आम्ही गेल्यानंतरच त्यांना हॉलमध्ये घेतलं गेलं. हे हा जो एक प्रकारचा शासन त्यांच्यावर अन्याय करतोय आणि माझं स्पष्ट म्हणणं आहे, अशा प्रकारचा अन्याय करत असेल तर शिवसेना सुद्धा परत अशा ठिकाणी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि सर्वसामान्य काम कामगारांना न्याय मिळवण्यासाठी नक्कीच आम्ही आमचे आमदार वैभव नाईक यांच्या माध्यमातून आम्ही निश्चित त्यांना न्याय मिळवून देऊ.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.